नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना उधाण, महायुतीत मनसे समावेशाची शक्यता. फौजदारी प्रक्रिया संहिता नऊशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चव्वेचाळीस प्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यात सोळा मे पर्यंत आदेश जारी. निराधार कुटुंबियांच्या जीवाला पडीक घरापासून धोका, मागील दहा वर्ष शासकीय घरकुलाच्या प्रतीक्षेत. आणि गुंतवणूकदारांचे तीन पूर्णांक पाच लाख कोटींचे नुकसान, सेन्सेक्स सातशे अंकांनी घसरला. पाहुयात सविस्तर वृत्त. राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना आता उधाण आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे आता राज्यातल्या सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात नवा घटक पक्ष बनण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज ठाकरे दिल्लीत अमित शहांच्या भेटीला पोहोचले. महाराष्ट्रात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी महायुती आहे आणि आता या महायुतीमध्ये मनसेचा समावेश होणार हे निश्चित झालं असून त्याच पार्श्वभूमीवरती राज ठाकरे आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट झाली. तरी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या भेटीला अत्यंत महत्त्व आहे. अमित शहा आणि राज ठाकरे यांच्या या भेटीमध्ये लोकसभेच्या जागा वाटपावरती चर्चा झाली असल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेला एक किंवा दोन जागा मिळू शकतात असं आता सांगितलं जातंय. दक्षिण मुंबईची जागा ही राज ठाकरेंना सोडण्याचा निर्णय भाजपाने घेतलाय. तरी या ठिकाणाहून आता मनसेचे बाळा नांदगावकर किंवा अमित ठाकरे निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आधी राज ठाकरे यांचं वास्तव्य असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन भाजपाचे महासचिव विनोद तावडे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती. दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. त्यानंतर तावडेंसोबत राज ठाकरे शहांच्या भेटीसाठी रवाना झाले. त्यामुळे तावडे मिशन मनसेवरती असल्याचं स्पष्ट झालं.
फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस नुसार अठरा मार्च पासून ते सोळा मे पर्यंतच्या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्व नियोजित कार्यक्रम शांततेत आणि सुरळीत पार पाडावेत. मतदान शांततेने आणि सुव्यवस्थेने पार पाडण्यासाठी तसेच कोणताही उपद्रव किंवा अडथळा न होता मतदारांना आपला अधिकार बजावण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मिळावे. मतदारांना आपला मतदानाचा हक्क निर्भयतेने बजावता यावा. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राखण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मनाई आदेश फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस एक अन्वये जिल्हा दंडाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी आता जारी केले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता सोळा मार्च पासून लागू झाली आहे. सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. आचारसंहिता निवडणूक निकाल जाहीर होईपर्यंत अंमलात राहणार आहेत. सर्व राजकीय पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी आता सुरू केली आहे. एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणे, वर्तमानपत्रामध्ये वारंवार एकमेकांविरुद्ध टीका टिप्पणी करणे, एखाद्या घटनेत तणाव निर्माण होऊन त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर निर्माण करणे, एखाद्या घटनेत तणाव निर्माण होऊन त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता यामुळे आता नाकारता येत नाही. तरी जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्व नियोजित कार्यक्रम शांततेत आणि सुरळीत पार पाडावेत. मतदान शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी तसेच कोणताही उपद्रव अथवा अडथळा न होता मतदारांना आपला अधिकार बजावण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मिळावे, मतदारांना आपला मतदानाचा हक्क निर्भयतेने बजावता यावा यासाठी सर्व परवानाधारकांना शस्त्र बाळगण्यास आणि बरोबर घेऊन फिरण्यास आता जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राखण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण भूभागात फौजदार प्रक्रिया संहिता कायदा एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस प्रमाणे बंदी आदेश आता लागू करण्यात आले आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. मोदी सरकार सन दोन हजार चोवीस पर्यंत सर्व घरकुल लाभार्थ्यांना घरे देणार या आशेवरती घरकुलांचे शेकडो लाभार्थी घरकुलांची प्रतीक्षा करतात. मात्र मोदी सरकारने शेकडो घरकुल लाभार्थ्यांना देशोधडीला लावल्याचं चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळतंय. खेड तालुक्यातील देवघर गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकाचं कुटुंब देखील या शेकडो घरकुल लाभार्थ्यांच्या सारखाच प्रतीक्षेत आहे.
मंदा अनंत मोरे या मागील दहा वर्षे घरकुल मिळण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करतात. सध्या त्यांचं कच्चं घर मोडकळीस आलं असून केव्हाही पडण्याची शक्यता आहे. मंदा अनंत मोरे यांचं हे घर केव्हाही पडून अपघातात या गरीब कुटुंबाचा मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. स्थानिक ग्रुप ग्रामपंचायत देवघर यांनी घरकुलाचा संपूर्ण प्रस्ताव पंचायत समिती खेड यांच्याकडे सादर केला आहे, परंतु मोदी सरकारकडून घरकुलासाठी निधी उपलब्ध होत नाहीये असं संबंधित अधिकारी सांगतात. मंदा अनंत मोरे यांच्यासारखे शेकडो घरकुल लाभार्थी घर पडण्याच्या शक्यतेने भीतीच्या छायेखाली जीवन जगतात. श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ भरणे घडशीवाडी आयोजित शिमगा उत्सव घडशीवाडी प्रीमियर लीग पर्व पहिले उत्साहात संपन्न झाले. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घडशी प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यात आले. सदर सामने दोन दिवस खेळवले जाणार असून तरी या सामन्यांसाठी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे सत्कार करत त्यांचा सन्मान सोहळा पार पडला. सत्यवान जोशी आणि गावातील सर्व ग्रामस्थ आणि प्रमुख यावेळेस उपस्थित होते. झोलाई क्रीडा मंडळ आंबवली यांच्यातर्फे शिमगा महोत्सवानिमित्ताने भव्य अशा दोन दिवसीय तालुकास्तरीय पुरुष गट कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य अशा तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा पंचवीस आणि सव्वीस मार्च रोजी पार पडतील. पंचवीस मार्च रोजी साठ किलो वजनी गटात तर सव्वीस मार्च रोजी खुला गट पुरुष गट यांच्यात स्पर्धा संपन्न होईल. प्रथम क्रमांक विजेत्यास रोख रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात येईल. तर खुल्या गटातील प्रथम विजेत्यास रोख रक्कम सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येईल. यासोबतच दोन्ही गटांमध्ये द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक अशा क्रमांकांना रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येईल. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट खेळाडू यांना देखील सन्मानित करण्यात येणार आहे. तरी स्पर्धेबद्दल अधिक माहितीसाठी दीपक बळीराम यादव चौऱ्याण्णव वीस शून्य एक पंच्याहत्तर शून्य पाच, प्रभाकर यादव सत्त्याण्णव सहासष्ट सत्याहत्तर पंधरा एकोणसत्तर, सुरेंद्र यादव चौऱ्याण्णव शून्य पाच सहासष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी.
एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. शेअर बाजारात आज एकोणीस मार्च रोजी मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. लार्ज कॅप असो, मिड कॅप असो किंवा मग स्मॉल कॅप, प्रत्येक सेगमेंटमध्ये विक्री होताना दिसत होती. I T शेअर्समध्ये सर्वात मोठी घसरण झाली आहे. आज सेन्सेक्स इंट्राडे सातशेहून अधिक अंकांनी घसरलाय आणि बहात्तर हजार सात पूर्णांक दहाच्या पातळीवर आला. तर निफ्टी ही सुमारे अडीचशे अंकांनी घसरण होऊन एकवीस हजार आठशे आठच्या पातळीवर आली. तरी बाजारातील या घसरणीने गुंतवणूकदारांचे तीन पूर्णांक पाच लाख कोटींचं नुकसान झालं. रोहा कोलाड मार्गावरती रस्त्याच्या बाजूला अवैधपणे ट्रक उभे केले जात आहेत, त्यामुळे सदर परिसराला अवैध ट्रक पार्किंगचं स्वरूप निर्माण झालंय. दोन्ही बाजूला ट्रक उभे असल्याने दिवसेंदिवस अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसते. असाच एक अपघात किल्ला येथे झालाय. रात्री नऊच्या सुमारास एक बाईकस्वार कोलाडकडून रोह्याकडे येत होता. यावेळी किल्ला गावाच्या जवळ रस्त्याच्या साईड पट्टीवरती दोन्ही बाजूला ट्रक उभे असल्याने अपघात झालाय. ट्रकमुळे या तरुणाला रस्त्याचा अंदाज आला नाही. समोरून डोळ्यावरती लाईट पडल्याने तो उभ्या असलेल्या ट्रकला जाऊन धडकला. अपघातानंतर जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं तो तरुण रस्त्यावरच पडून होता. योगायोगाने यावेळी तेथून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते विष्णुभाई लोखंडे परिवारासह पुढे जात होते. त्यांनी अपघात पाहिला आणि त्यानंतर जखमी दुचाकीस्वाराला भट रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात प्राथमिक उपचार झाल्यानंतर तरुणाला मुंबईला हलवण्यात आलं. ट्रक चालकांना रस्त्यावर गाड्या उभ्या करण्याची परवानगी देतं तरी कोण, असा सवाल यानंतर आता उपस्थित केला जातोय. ड्राईव्ह इन रेस्टॉरंट धामणी संगमेश्वरच्या सदतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दी ड्राईव्ह इन रेस्टॉरंट प्रायोजित तसेच कोकण भूमी कृषी पर्यटन सहकारी संस्था कोकण प्रांत आणि लायन्स क्लब संगमेश्वर आयोजित पाककला स्पर्धा नुकत्याच ड्राईव्ह इन लॉन्स धामणी येथे संपन्न झाल्या. यावर्षी सुगरणापासून शाकाहारी पदार्थ हा विषय पाकसिद्धी स्पर्धांसाठी निश्चित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करताना प्रायोजक अमोल लोध यांनी या स्पर्धा आयोजनामागचा उद्देश सांगितला. दरवर्षी स्थानिक पीक आणि सहज उपलब्ध घटकांपासून तयार होणाऱ्या पाकसिद्धी येथे स्पर्धा माध्यमातून प्रदर्शित करण्यात येतात. स्थानिक शेतकऱ्यांच्या मालाचे उदात्तीकरण करणे आणि कोकणची खास रेसिपी तयार करून प्रसारित करणे हा या मागचा हेतू असतो. या पाकसिद्धी स्पर्धा दरवर्षी या हेतूनुसार आयोजित करण्यात येतात. यापूर्वी तांदूळ, कुळीथ, नाचणी इत्यादी विषयांवरती पाककला स्पर्धा उपक्रम पार पडले. आत्तापर्यंत अनेक वर्ष स्पर्धकांच्या नंबर आलेल्या पाकसिद्धी लवकरच दी ड्राईव्ह इन रेस्टॉरंट आणि राई कृषी पर्यटन केंद्र गोळवली येथे आस्वादासाठी उपलब्ध असतील. येणाऱ्या ग्राहकांनी कोकणी पदार्थांची खास मागणी करावी, आम्ही सेवेला रुजू आहोत असं आवाहन देखील लोधी यांनी यावेळेस केलं. अठरा मार्च रोजी रात्री नऊच्या सुमारास कुळवंडी देऊळवाडी काळकाई मंदिराजवळ मोठ्या प्रमाणात आग लागल्याची घटना घडली. सदर आग आंब्याच्या आणि पिंपळाच्या झाडाला लागली होती. आग लागल्याचे समजताच मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद दिलीप गांधी, सदस्य प्रशांत निकम, रणजित निकम आणि ग्रामस्थ सर्व मदतीला धावून आले आणि आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. वणवा लागल्यामुळे आग लागल्याचा अंदाज येथील स्थानिकांनी व्यक्त केलाय. यानंतर खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन जयेश पवार, सहाय्यक फायरमन प्रणव घाग यांनी घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात तालुका विधी समितीमार्फत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन आणि ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. महिला दिन आणि जागतिक जलदिन सप्ताह सोळा मार्च ते बावीस मार्च निमित्ताने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना विविध कायद्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सेकंड जॉईंट सिव्हिल जज खेड मनीषा पाटील यांनी विद्यार्थ्यांना कौटुंबिक हिंसाचार कायदे याबद्दल सविस्तर सांगितलं, तर त्यातील तरतुदी तसेच बारकावे देखील सांगण्यात आले. S M Chavan joint civil जज खेड यांनी बालविवाह प्रतिबंधात्मक कायद्यांबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. तसेच N S Nisal civil जज सिनियर डिव्हिजन खेड यांनी जागतिक जलदिनाबाबत माहिती देऊन पाणी संवर्धन कसं महत्त्वाचं आहे ते सांगितलं आणि त्याप्रती आपण काय केलं पाहिजे याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर आवटी यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व्यक्त केलं. यानंतर डॉक्टर आर एस भालेराव यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.